नमस्कार मंडळी, व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बऱ्याचशा गोष्टी झाल्या त्याबद्दल मी बोलण्यासाठी आलो आहे. अनेकांचे कॉलही झाले, त्यामुळं एकंदरीत पुसेगावचं मैदान आणि काय काय गोष्टी याच्याविषयी बोला, बऱ्याचशा लोकांचे कॉल आले. तर ही व्हिडिओत हे सगळं माझं मत असणार आहे. काही लोक सहमत होतील किंवा असहमत होतील, हा तुमचा अधिकार आहे. तर मैदान कसं झालं, बरीचशी लोकं काय काय म्हणतात, पण त्याच्या अगोदर मैदानात ज्यांनी एक नंबर केला सचिन आणि लक्षा, त्यांचं कौतुक झालं पाहिजे. अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या इतिहासात दोन्ही आदतनं हिंदकेसरी पुसेगावचं कधी मिळवलं नव्हतं. जो किताब आहे तो एक आदतनं मिळवलं असेल, पण दोन्ही आदत आणि हिंदकेसरी मैदानात अठ्ठ्याहत्तर वर्षात असं कधी झालं नव्हतं. पण तुम्हाला अजून एक इतिहास सांगतो आणि ही माहिती असावं म्हणून. मी लहान होतो त्यावेळेस असाच चमत्कार केला होता कोरेगावच्या मैदानात. ती वासरं तुम्हाला सांगतो, कारण ते अचानक माझ्या डोळ्यासमोर आलं ज्यावेळेस सचिन आणि लक्षाने एक नंबर केला त्यावेळेस, की दोन हजार सालची गोष्ट आहे. त्यावेळेस वासरं आली होती दोन. एका वासराला पिवळं करून आणलेलं आणि एकाला लाल करून आणलेलं. पिवळ्याचं नाव होतं सोन्या, तो होता कुठला पेडगावचा सोन्या, आणि लाल केलं होतं त्याचं नाव होतं चॅम्पियन, तो होता दररोजचा. असाच गट पास केला. आणि त्यावेळेस ही सगळी रती महारथी होती बरं का कोरेगावच्या मैदानात, हिंदकेसरी मैदानात. तर गट पास केला आणि त्याच्यानंतर सगळ्यांनी वाहवा केली. आदत वाजताना गट पास, सेमी पास, फायनलला खूप अंतरानं, म्हणजे असं बघाय मला अजून डोळ्यासमोर आठवते, एक नंबर केला होता. आणि विशेष म्हणजे त्या जोडीचीही मी मुलाखत घेतली, चॅनलला पाहू शकता, आठवणीतील लाल लाल पिवळा चॅम्पियन आणि सोन्या. त्यांनी दोन हजार साली कोरेगावचं एक नंबर केलेलं, दोन्हीही आदत. आता बघा दोन हजार साल ते दोन हजार पंचवीस, मला ही गोष्ट पाहण्यासाठी पंचवीस वर्ष लागली. म्हणजे बघा किती मोठा स्पॅन असतो, किती मोठा विक्रम बघण्यासाठी आपल्याला थांबावं लागतं. हे कोरेगावच्या मैदानात झालेलं, पण पुसेगावात तर अठ्ठ्याहत्तर वर्ष म्हणजे एक पिढी गेली असेल तरी त्यांना ही पाहता आलं नसेल की दोन आदत वासर हिंदकेसरी होतात. तर आपण भाग्यवान आहोत आपली पिढी की असा विक्रम आपल्याला पाहता आला. म्हणून एक ह्या वर्षीचं मैदान विशेष पुसेगावचं लक्षात राहणार.
असो, आता एकंदरीत मैदान कसं झालं, त्यातल्या काय काय गोष्टी ह्याच्याविषयी बोलायचे. मैदानात एकच पावती असल्यामुळे खूप रंगत आली आणि त्याच्यामुळं नवीन नवीन चेहरे आपल्याला दिसले, खूप असे नवीन चेहरे दिसले. म्हणजे मी त्यांचेही बाईट घेतले, जे फायनलच्या अगोदर जे नवीन कुठले कुठले चेहरे आहेत त्यांचे बाईट घेतले. तो चॅनल तो व्हिडिओ चॅनलवरही पोस्ट केला आहे, बघू शकता की नवीन चेहरे खूप आहेत आणि त्याच्यामुळं त्या मैदानाला एक रंगत आली नवीन चेहऱ्यामुळं. आता ही मैदानाचं सगळ्या गोष्टी बोलतो आहे, पण एकंदरीत ह्या विषयावर खूप चर्चा चालू आहे आत्ता सोशल मीडियावर की बकासूरचा पराभव आणि त्यासंबंधी गोष्टी. तर आता त्या विषयावर मला बोलायचे आणि बऱ्याचशा लोकांची इच्छा होती की मी बोलावं. पहिल्यांदा मी पराभव ह्याविषयी बोलणार आहे. पराभव मित्रांनो, मला एक वाक्य आठवते त्यासाठी, पराभव हा त्या दिवसाचा असतो, कामगिरीचा नसतो. तर जो बकासूरचा पराभव झाला आहे तो कामगिरीचा नाही, तो त्या दिवसाचा झाला आहे. कारण मला वाटतं एकशे दहामध्ये गाडी होती ना, आणि मी तर मला ते प्रत्यक्ष पाहताच आलं नाही. काय झालं, मी बाईट्स ब घेत होतो वेगवेगळ्या पद्धतीचे आणि आता एक बाईट्स पडेलच उद्या परवा की सर्व पराभूत झालेल्या, म्हणजे काय काय जे पराभूत झाले पहिलं त्यांची बाईट घेत होतो. तर एकदम आवाज झाला, काय झालं म्हणलं बकासूर आला आहे, बकासूरची एंट्री आहे. त्याच्यानंतर बाईटच चालू असताना मोठा आवाज झाला, मग कळलं की बकासूरचा फेरा संपला. मी इकडं मुलाखत घेतच होतो, नंतर काही वेळानं कळ कळलं की बकासूरचा पराभव झाला. पराभवाच्या निमित्तानं मला काय काय उदाहरणं द्यायचे आहेत. ग्रेट सचिन तेंडुलकर असो, बॉक्सर मोहम्मद अली असो, स्विमर पोहणारे मायकल फेल्प्स असो किंवा धावपटू उसेन बोल्ट असो, यांचा कधी ना कधीतरी पराभव झाला आहे. बरं, त्यांचा पराभव झाला म्हणून त्यांची महानता कमी होते का? तर अजिबात नाही. मी जसं सांगितलं की कामगिरीचा नसतो, त्या दिवसाचा पराभव असतो. तसंच आहे ही जी उदाहरणं दिली ही आपापल्या क्षेत्रातील महान लोक आहेत. त्याच पद्धतीनं बैलगाडी क्षेत्रात एक महान बैल आहे बकासूर, त्याचा पराभव झाला. तर पराभवानं अनेक लोकांना वाईट वाटणं साहजिकच आहे, अनेकांचा आवडीचा बैल आहे. पण पराभव झाला असला तरी त्या मैदानात सलग तीन वेळा गुलाल घेण्याचा विक्रम बकासूरचा बकासूरनं केला आहे. बकासूरनं किमया केली आहे. आणि ह्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय लागतं तर सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद. तर माझं स्पष्ट मत आहे, की बकासूरचं आणि सेवागिरी महाराजांचं एक वेगळं नातं आहे आणि ती तुमच्या किंवा माझ्यासारख्या माणसांना कळणार नाही. ते मुख्या प्राण्याचं आणि एका अशा अलौकिक शक्तीचं नातं, ते नातं दोघांनाच माहीत. तर सेवागिरी महाराजांनी तीन तीन वेळा सलग आशीर्वाद दिला आहे. त्यातून बकासूर तीन वेळा ह्या मैदानात गुलाल पात्र झालं आहे, ही तर किमया आहेच. आता चर्चा कुठली होती की बकासूर पळायला जाताना काहीतरी बोलण्यात आलं. मला तर त्या गोष्टी तुम्हाला सांगू इच्छितो, मैदान दिवशी तर काय कळल्याच नाहीत, घरी आल्यानंतर मला क कळल्या, व्हिडिओ बघितले अनेक अनेकांचे कॉल आले, असं असं झाले, सगळ्या गोष्टी बघितल्या, सर्च केला थोडा, त्याच्यानंतर हा बाईट देतोय. आणि माझं सगळ्यांना अशी विनंती राहील, कधीही आयुष्यात माहिती घ्या कुठल्याही क्षेत्राची, कुठल्याही क्षेत्राची माहिती घ्या आणि मग मगच व्यक्त व्हा, मगच काहीतरी बोला, असं माझं मत आहे. की एखाद्या व्यक्ती एक व्यक्तीची असेल किंवा एखाद्या प्रसंगाची सगळी माहिती घेऊन बोललेलं कधीही चांगलं, म्हणून ती माहिती घेऊनच मी काय काय गोष्टी आज बोलतोय. तर बोलण्यात आलं, असं बोलले तसं बोललं, हे सगळ्यांना माहीत आहे, सोशल मीडियात झाले. पण मुळात समालोचक जो कोण आहे का नाही, जो रेग्युलर समालोचन करतोय तो कधी असं बोलू शकणार नाही. कारण काय झालं आहे, बैलगाड्यात रोज समालोचन चालतं, त्यामुळं कुठलाही समालोचक काही बोलला तरी लगे माहीत पडतं आपल्याला. आणि जे समालोचन करतात नाही त्यांचे आवाजही आपल्याला पाठ झालेत सगळ्यांना, की कशा पद्धतीनं ते बोलतात काय हे सगळ्यांना माहिती आहे. जे बकासूरबद्दल बोलता बोललं गेलं का नाही, तो आवाज सगळ्यात नवीन आहे, म्हणजे साहजिकच कुठला तरी नवीन माणूस बोलला आहे. जे रेग्युलर समालोचन करतात त्यांचा तर आवाज नाही आहेच, हा तर आवाज नाही हे आपल्याला लगेच कळतंय. हा कोणतरी नवीन व्यक्ती बोलला आहे. आता हा नवीन व्यक्ती कोण हा प्रश्न आहे. आता काय झालेलं आहे, आपण त्या व्हिडिओत पाहिलं तर आवाजच येतोय आपल्याला, तो व्यक्तीचा चेहरा दिसत नाही, त्यामुळं व्यक्ती कोण आहे ते कळेना. आणि अनेकांशी मी बोलल्यानंतर कळलं की तिथं एवढी गर्दी होती स्टेजवर आणि एवढा सगळा रश होता, गोंधळ होता, त्यामुळे ती कोण बोलून गेलं ते लक्षात येईना. जे बोललं ते अतिशय निंदनीय आहे, अतिशय चुकीचं आहे. असं बकासूरला नाही, कुठल्याच नंदीच्या बाबतीत बोललं नाही पाहिजे, हे असं माझं वैयक्तिक मत. जी गोष्ट झाली ती निंदनीय आहे. पण त्याच्याबरोबर मी असं सांगेन की इकडं तिकडं कमेंट्स करणं म्हणजे माहिती न घेता हेही चुकीचं आहे, असं माझं मत आहे.
आता ह्या प्रकरणावर माझं असं म्हणणं आहे की कसं हे मैदान पुसेगावचं मैदान हे सेवागिरी महाराजांचा आशीर्वादावर चालतं. तर आता सेवागिरी महाराज वरून बघत असतात की कोण काय बोललंय, कोण कशा पद्धतीनं केलंय, कोणी कोणावर अन्याय केलाय, हे तुम्ही आम्ही जर बघ बघतोय, पण जर वरनं एक शक्ती बघत असेल ना तर सगळ्यांना माहिती सेवागिरी महाराजांचा महिमाच वेगळा आहे. आणि ह्याची प्र ह्याची आपल्याला आत्ता सगळ्यांना कळलं, जाणीव झाली. ह्या आदत वासरांच्या एक नंबर केल्यानं आपल्याला ती कळलं की महिमा वेगळा आहे आणि तो आपल्याला नाही कळणार. जर जो जर कोणी चुकीचं बोललं असेल, काय कृती केली असेल तर सगळा हिशेब आपण म्हणू सेवागिरी महाराजांच्या दारी द्यायचे. त्यामुळं मला ह्या विषयावर एवढंच बोलायचे. आणि अशा गोष्टीच्या अशा गोष्टी आहेत ह्या कधी होऊ नये म्हणून दक्षता आपण घेऊया, सगळे मिळूनच घेऊया. कारण मैदानाविषयी सांगायचं तर ही वाईट गोष्ट सोडली तर मैदान चांगलंच झालेलं आहे. ह्या हे तुम्ही सर्वजण मान्य कराल की एक चिठ्ठीचा निर्णय असो किंवा सगळे निर्णय असेल, निकाल रेषेवरचे पब्लिक कंट्रोल असेल, ही ह्या वर्षी चांगलं झालं. त्यामुळं नवीन वासरांना संधी भेटली. बैलगाडीतलं क्षेत्रातलं जे वातावरण आहे काय हे सगळ्यांनी मिळून आपल्याला चांगलं ठेवायचे. मोठं क्षेत्र होतं आहे, जगभरात पोचलेलं आहे. अगदी कॅनडावरून मला आत्ता मागाशी कॉल आलेला की कॅनडावरून जे मोठमोठे जे एक हॉलिवूडची टीम आहे, हॉलिवूडची टीम बैलगाड्या बघत होते आणि मीच शॉकिंग झालो की हा विषय हॉलिवूडपर्यंत पोचलेला आहे. तर मित्रांनो, तर हे वातावरण कसं होईल चांगलं, आपली बैलगाडीची परंपरा कशी अजून मोठी होईल ह्याकडं आपण लक्ष देऊया आणि ज्या चुकीच्या गोष्टी असतील त्या सुधर सुधरवण्यासाठी प्रयत्न करूया. त्यासाठी तुमची, माझी आणि आपल्या सगळ्यांची गरज आहे. धन्यवाद.